नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? 2-3 दिवस झालं व्हिडिओ टाकला नाही, म्हणलं चला सगळीकडे पाऊस चालू आहे, तुमच्याकडे चालू असेलच. इकडे सोलापूर जिल्ह्यात एवढा पाऊस चालू आहे की काय विचारू नका. आता पण जरा जरा चालूच आहे इकडं बघा, आहे का? म्हणलं जरा थोडं तुमच्याशी बोलावं, दाखवा इथले झाडं बघा किती छान, गुलाब बघा किती भारी आले आमच्या झाडाचं, आहे का? अजून जरा त्याला हे बघा भारी दिसतंय का नाही? इकडं कशाचं झाड आहे? मोगऱ्याचं झाड आहे, मोगऱ्याचं झाड आहे. ही कशा कशाची आहे ती काय माहीत नाही मला. ही कर्दळीचं नाही, ही वेगळंच आहे. ही कशाचं झाड आहे मला सांगा, मला माहिती नाही, खरंच मला माहिती नाही. ही कशाचं झाड आहे ही पण माहिती नाही. ही माहिती आहे मला, ही कढीपत्ता आहे बघा, एवढा मोठा कढीपत्ता आहे. बाजारात आम्ही अजिबात कढीपत्ता आणत नसतो, इथला घरचा कढीपत्ता असल्यामुळं का नाही खायला होते. जरा पिवळा पडलाय, पिवळा पडलाय बघा, जरा पावसाने पिवळा पडलाय, <laughs> घेत नाही बघा. इतकं छान झाडं चांगली आहेत इथं. इथं पण झाड आहे, ही कशा झाड आहे ही पण माहिती नाही. तुळस पण इकडं चांगली आली आमच्या इकडं बघा, ही पण जरा खराब झाली दिसते, जरा थोडं मऊ पडली आहे. आमच्याकडं घराच्या पलीकडं पेरूचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो की एवढं छोटं छोटं पेरू लागले तर जरा दाखवतो जरा. इकडं आहे जरा थोडं अडचणीत आहे जरा. हे बघा, हे पेरूचं झाड हो केवढं पेरू लागले तेव्हा. इथं एक आहे, इथं दोन लागले, इथं एक, इथं वर, इथं झुपकाच आहे, दिसतंय का? हो का, आहे का? झुपक्यातच लागलंय. इकडे एक लागलाय, तिकडं तिकडं काय दिसतंय दिसना, तिकडं आहे तर तिकडं पण वर, इकडं पण आहे. बारकच झाड आहे पण चांगलं लागलं पेरू. आता खात असतोय कधी कधी, पण आता लहान आहे जरा. इथं भारी लागली बघा. ये बाबा हातात ये, एका ह्यालाच 5 लागले. कसं आहे, चांगलं आहे का नाही? चला, लय पाऊस चालूच आहे, चिरी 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 मिरी पाऊस चालू आहे, बारका बारका बारका. चांगलं पेरू लागले का त्या झाडाला. तर काय आता पहिलं उन्हाळ्यात झाडाला पाणी द्यावं लागायचं, आता पाऊस चालू असल्यामुळं भारी आली ती एकदम झाड. मला ही सगळी मीच लावलेली ती बरं का, म्हणजे दारासमोर चांगलं वाटतंय झाड.
चांगलं आहे. तुमच्याकडे पाऊस चालू असेल तर काळजी घ्या, पावसात बाहेर फिरू नका, कारण इकडं पण पूर आणि इकडं पण पूर आहे. आमचं गावमध्ये असल्यामुळे जरा <laughs> म्हणजे चांगली गोष्ट नाही, पण तरी पण पुराचा लय त्रास व्हायला लागला लोकांना. पावसानं काय आता बेमोसम पाऊस आहे, दमच नाही. चला असू दे. नवरात्रीचं काय चालू आहे? घट थोडं उगवलंय, आता काय दाखवत नाही, परत दाखवल. काळजी घ्या, भेटू परत. Take care, bye bye, जय महाराष्ट्र.